साठी या ठिकाणी अनेक व्यक्तिमत्वांकडून या ठिकाणी बक्षीस मिळत आहे. मैदान क्रमांक दोन कडे चला. पाटणेश्वर असं टीबीएम, पाटणेश्वर असं टीबीएम कारावी. आपण मैदान क्रमांक दोनचा अजून देखील ताबा घेत नाही आहात. खरं तर तुम्हीच लांबून आलेला आहात. मैदान क्रमांक दोन कडे चला मित्रांनो, म्हणजे फायनल तरी योग्य वेळेत होईल, लक्षात घ्या. तुम्ही आता टाइमपास केला तर नंतर पुन्हा टाइमपास होईल, लक्षात घ्या. धन्यवाद. त्या ठिकाणी पाटणेश्वर, शिवशंभू पाटणेश्वर आपण चला. प्रतिस्पर्धी संघ टीबीएम कारावी हा या ठिकाणी येतोय. धन्यवाद टीबीएम कारावी. या ठिकाणी सूरज एक गुण आपल्या संघासाठी, शंभर रुपये, अर्थात किरण बुरांडे. धन्यवाद. या ठिकाणी टीबीएम कारावी. चला प्रतिस्पर्धी संघ त्या ठिकाणी पाटणेश्वर आपण यायचंय. पाटणेश्वर आपण का वेळ लावताय? पाटणेश्वर संघ आपण या. आले का? पुन्हा एकदा एक ऑफर येते, अर्थात किरण बुरांडे यांच्याकडून. किरण बुरांडे खऱ्या अर्थानं सॅलेड तुम्हाला असेल. खूप सुंदर या ठिकाणी ऑफर बघा. बजरंग बेली, लक्षात घ्या. प्रत्येक मैदान, परंतु राज जंगमला जेवढ्या तुम्ही पकडा करणार गुणिले दोनशे, प्रत्येक गुणासाठी शंभर आणि राज जंगम गुणिले दोनशे अशा या ठिकाणी बक्षीस आपल्यासाठी आलेले आहे. खास बजरंग बेली आपल्यासाठी मोठा पाठिंबा या ठिकाणी किरण बुरांडे यांच्या माध्यमातून. आणि आकाश आपल्यासाठी मयूर दांडेल यांच्याकडून पाचशे रुपयांचं बक्षीस आलंय. एक गुण अर्थात बांधण या संघासाठी मात्र या ठिकाणी मिळतोय. त्याला सचिन पाटील मैदान क्रमांक दोन मात्र सुरू करायचं आहे. खऱ्या अर्थाने या खेळामध्ये मजा मात्र वाढली. पुन्हा एकदा सुयोग सालावकर चढाईसाठी या ठिकाणी तो बजरंग बेलीकडे आतापर्यंत आपण दोन गुण पाहतोय. बडे एकूण दोनशे रुपयांचं बक्षीस हे निश्चितपणे त्या ठिकाणी प्राप्त केलं ते बजरंग बेली या संघाकडनं. आता मात्र क्या बात, एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण पाहतोय बांधण या संघाकडून. सुयोग मात्र त्या ठिकाणी बाद होतोय. काहीशी अशा मात्र अपेक्षा आहे त्या ठिकाणी बजरंग बेली या संघाला देखील सेमीफायनलमध्ये मात्र त्या ठिकाणी पात्र ठरलाय आणि सेमीफायनलमध्ये अर्थात या ठिकाणी बांधण या संघाबरोबर खेळतोय दर्शन भिंगे, एक सर्वोत्कृष्ट अर्थात अनेक ठिकाणी उत्तम चढाया करणारा हा दर्शन भिंगे आहे.
जय
खूप सुंदर, खूप सुंदर अशा पद्धतीच्या माध्यमातून आणि इथे मात्र एक गुण टिपल्याचा दावा मात्र निश्चितपणे केला जातोय. अर्थातच गुण मिळतोय का हे देखील पाहायचं आहे. दर्शन भिंगे आणि नक्कीच खेळाडू वृत्तीनं त्या ठिकाणी बाळू देखील येस म्हणतोय, अर्थात आपल्याला टिपलाय असं मात्र त्या ठिकाणी कबूल करतोय. पुन्हा एकदा सुयोग नंतर सूरज मात्र चढाईसाठी येतोय. तीन दोन असा गुणफलक मात्र त्या ठिकाणी लागलेला आहे. चला मैदान क्रमांक दोन मात्र त्या ठिकाणी सचिन पाटील सुरू करायचं आहे. मैदान क्रमांक दोन सेमीफायनल ह्या दोनही ठिकाणी त्या ठिकाणी सुरू आहे. हो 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 क्या बात है. इथे मात्र गुण घेतोय आणि निश्चितपणे एक गुण आपल्या संघासाठी, म्हणजे गुणफलक आपण त्या ठिकाणी पाहतोय तीन, तीन गुणिले शंभर तीनशे. बजरंग बेली अर्थात किरण मुरांडे पुन्हा एकदा दर्शन भिंगे चढाईसाठी बजरंग बेलीच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी आपण पाहतोय आणि पुन्हा एकदा एक गुण मिळवण्याचा दावा मात्र या ठिकाणी दर्शन भिंगेच्या माध्यमातून केला जातोय. प्रत्येक चढाईमध्ये लढाई करणारा दर्शन भिंगे आहे. आता मात्र राज देखील मध्ये आलाय. पुन्हा एकदा सूरज, सुयोग मात्र बाहेर आहे. सूरज मात्र या ठिकाणी चढाईसाठी येतो. ह्या अगोदरच्या चढाईमध्ये सुयोग सूरजला मात्र यश संपादन केलं होतं, तीच आशा पुन्हा एकदा आहे आणि त्याच विश्वासानं या ठिकाणी सूरज देखील चढाई करणार का हे देखील पाहण्यासारखं आहे. दोन्ही नामांकित संघ आहेत, दोन्ही बलाढ्य संघ आहेत, एकमेकांसमोर सेमीफायनलमध्ये भेटलेत, अर्थात बक्षीस पात्र दोन्ही संघ झालेले आहेत. मात्र अंतिम टप्प्यामध्ये म्हणजे फायनलमध्ये कोणता संघ जाणार? राज जंगम याला पकड गेला दोनशे रुपये, अर्थात बजरंग बेली आपल्यासाठी. निलेश सॉरी किरण मुरांडे यांच्याकडून चार वर्सेस एक. आई पांडवादेवी क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होणारी जिल्हास्तरीय भव्य आणि दिव्य स्वरूपाची कबड्डी स्पर्धा जी सांगता समारोपाकडे आपण वळत असताना पाहतोय. चार तीन बजरंग बेली संघाकडून आपल्या संघाचा खऱ्या अर्थानं भविष्यातील खेळाडू पाहायचा आहे. ह्या स्पर्धेमध्ये अंतिम विजेतेपद कोणत्या संघाला त्या ठिकाणी मिळतोय, कारण दोन्ही सेमीफायनल त्या ठिकाणी आपण सुरू असताना पाहतोय. एका बाजूला शिवाई बांधण वर्सेस जय बजरंग बेली, तर एका बाजूला त्या ठिकाणी पाटणेश्वर वर्सेस टीबीएम कारावी असे चार संघ आहेत. मात्र अंतिम लढत थोड्याच वेळात त्या ठिकाणी आपल्या समवेत असेल. पुन्हा एकदा सूरज, आता मात्र सूरजवर मोठी जबाबदारी येऊन पडते. एक जबाबदार घटक म्हणून, एक जबाबदार खेळाडू म्हणून, एक जबाबदार पर्सन म्हणून त्या ठिकाणी एक भूमिका आपले स्वीकारणार का सूरज? आणि सूरज मात्र मैदानाच्या बाहेर अर्थात आउट होतोय. त्वरित काळाचा अवलंब शिवाई बांधणी या संघाकडून केला जातोय.
कोणताही गालबोट न लागता कबड्डी स्पर्धा ही खऱ्या अर्थाने एक दर्जेदार कबड्डी स्पर्धेचा सन्मान मात्र या कबड्डी स्पर्धेला मिळणार आहे. पुन्हा एकदा राजजंगम पकड गेला दोनशे रुपये. बजरंग बेली आपल्यासाठी राजजंगम. अर्थात ऑफर देखील काही खोटी नाहीये, कारण खऱ्या अर्थानं राजजंगम देखील तितक्याच तोडीचा खेळाडू आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी योग्य अशी ऑफर या ठिकाणी किरण ब्रांडे यांच्याकडून लावण्यात आलेली आहे. सहा तीन. अनेक फायनल त्या ठिकाणी शिवाई बांधण या संघानं आपल्या कारकिर्दीमध्ये अनेक ठिकाणी अंतिम जेतेपद मिळवलंय. आणि आता मात्र त्या ठिकाणी सुमित बाद होतोय. सुमित मात्र बाद, मैदानाच्या बाहेर. एक गुण नक्कीच वाढतोय. राजजंगम चढाईसाठी त्या ठिकाणी राजजंगम आपण पाहतोय. तीन वर्सेस एक जर पकड झाली तर मात्र त्या ठिकाणी सोपा टाका सक्सेस. परंतु राजजंगम हा अचूक पद्धतीने त्या ठिकाणी खेळ करत असताना पाहतोय. आपल्या संघाचा खऱ्या अर्थानं मुख्य चढाई बहादर म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना अतिशय चलाकीनं आणि तितक्याच सावधपणे सावध पवित्रा घेत आपली ही चढाई मात्र करणार खेळाडू आहे. सुयोग सालावकर, जयवंत सालावकर यांचे चिरंजीव आहेत. एक जुने जाणते कबड्डीपटू म्हणत, कारण बेली गावाला देखील कबड्डीचा वारसा आहे. गेली अनेक वर्ष नव्हे तर काही दशकांपासून त्या ठिकाणी कबड्डी खेळली जाते आणि तोच वारसा जपण्याचं काम या बेलीच्या अनेक नवोदित खेळाडूंच्या माध्यमातून मात्र केलं जातोय. कारण आपली ओळखच कबड्डी आहे. ही अशी अनेक गावं आहेत ज्यांची ओळखच कबड्डी आहे. म्हणून आजतागायत किंवा भविष्यातील टिकवणं ही आपली जबाबदारी आहे, एक क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून, एक कबड्डीच्या माध्यमातून. आणि ही जबाबदारी मात्र आपण झेलताय, आपण पेलताय, आपल्या खांद्यावर मात्र घेताय, हे देखील काही कमी नाहीये. कारण अनेक ठिकाणी मग कबड्डी त्या ठिकाणी संपत चाललेली आपण पाहतोय, कोलॅप्स कुठे होत असताना पाहतोय. पुन्हा एकदा दर्शन भिंगे चढाईसाठी तीन वर्सेस एक पकड केलास सोपा टाकास त्या ठिकाणी गुण मिळणार. मात्र हर्षल, हो, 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 क्या बात है. हर्षलला मात्र त्या ठिकाणी पकड झाली आणि ती पकड देखील सोपा टाकसमध्ये मिळाली, म्हणजे अधिकचा एक गुण जय बजरंग बेली या संघाच्या बाजूने. आता मात्र त्या ठिकाणी गुणसंख्या आपण पाहतोय झिरो सिक्स झिरो सिक्स, सहा सहा. खेळातील रंजकता वाढवणारा खेळ आहे. नक्कीच आपण मैदान क्रमांक एक वर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. रसिक मनाला जागेवर थांबवणारा, अर्थात आपले पाय मातीमध्ये घट्ट रुळून ठेवणारा खेळ अर्थात कबड्डीचा मैदान क्रमांक एक साठी. आता मात्र राज जंगम आपल्या संघाचा खेळाडू हा मैदानाच्या बाहेर बसलेला असताना एक जबाबदारीची चढाई त्या ठिकाणी राज जंगमच्या माध्यमातून केली जाणार का, की पुन्हा एकदा त्याच्या चढाई चढाईला छेद देण्याचं काम हे जय बजरंग बेली संघाच्या माध्यमातून केलं जाणार? अतिशय खोलवर चढाई, रिस्क आहे, खूप मोठा धोका त्या ठिकाणी पत्करून राज जंगम मात्र चढाई करत होता, परंतु परतला, रिक्त हस्ते परतला. सामना मात्र असताना आपण पाहतोय झिरो सहा झिरो सहा हा गुणफलक त्या ठिकाणी लागलेला. पुन्हा एकदा सूरज चढाईसाठी येतोय, सुयोग चढाईसाठी येतोय.
कबड्डी हा खेळ खऱ्या अर्थानं हिमतीने खेळायचा असतो, हिंमत पाहिजे, ती काही गंमत नाहीये. आणि तसाच खेळ मात्र इथे आपण पाहतोय. अनेक खेळाडू रक्ताचं पाणी करून त्या ठिकाणी आपला खेळ मात्र करत असतात आणि सुयोग मात्र एक गुण आपल्या संघासाठी मिळवणार का? अर्थातच निश्चितपणे येस, एक गुण आपल्या संघासाठी. आता बघा सात गुणिले शंभर, सातशे रुपये. बजरंग बेली ऑफर मध्ये या ठिकाणी दुप्पट होती, लक्षात घ्या. किरण बुरांडे प्लीज आपण व्यासपीठावर यायचं आहे. मयुरेश्वर पाटील आपल्याला या ठिकाणी व्यासपीठावर या ठिकाणी बोलत आहेत, या किरण बुरांडे सर. आणि बजरंग बेली आपल्यासाठी ऑफर मात्र या ठिकाणी वाढ होतीये. मध्यंतरच्या अगोदर आपल्याला प्रत्येक गुणासाठी शंभर होते, आता मध्यंतर झालंय, आता प्रत्येक गुणासाठी दोनशे रुपये. आपल्याला प्रत्येक गुणासाठी या ठिकाणी दोनशे रुपयांची ऑफर या ठिकाणी आलेल्या. मध्यंतरपर्यंतचा आकडा मी लिहिला सहाशे रुपये आणि मध्यंतर नंतर मात्र त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक गुणासाठी दोनशे रुपये. आणि आकाश आपल्यासाठी ह्या अगोदर आपल्या पकडीसाठी मयूर तांडेल यांच्याकडून पाचशे रुपये आले होते, पुन्हा एकदा पाचशे रुपये आले. जर आपण पकड केली तर आपल्यासाठी पाचशे रुपये. हो हो, इथे मात्र नजरहाटी किती गुण घेतले सर? एक, दोन, तीन, तीन गुण मात्र त्या ठिकाणी अर्थात शिवाई बांधण या संघाकडे गेले. सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी संघर्ष वाढला पाहिजे, सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं मजा आली पाहिजे, सामना हा खऱ्या अर्थानं अटीतटीचा झाला पाहिजे, हा मात्र दृष्टिकोन आहे.
आठ नऊ.
घामाची किंमत तेव्हाच कळते
अरे नको ना.
जेव्हा काहीतरी आपल्या पदरामध्ये पडतं, कारण घामाशिवाय दाम देखील मिळत नाहीये, हे देखील त्रिवार सत्य आहे. आता मात्र एक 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 आपल्या संघाचा हिरा गळत चालला, एक एक फांदी मात्र त्या ठिकाणी तुटत चालली आहे आणि संपूर्ण या ठिकाणी मोठा दणका अर्थात बजरंग बेली या संघाला मात्र त्या ठिकाणी पडतोय. अर्थात लोणाचा बोजा त्या ठिकाणी बजरंग बेलीवर येतोय आणि बांधण संघ मात्र अगदी बिनधास्तपणे त्या ठिकाणी वावर करतोय. बांधण संघाकडे गुणसंख्या मात्र अकरा झाली आहे आणि बजरंग बेली सॉरी माफ करा त्या ठिकाणी बांधण संघाकडे गुणसंख्या मात्र आपण तेरा पाहतोय आणि इकडे बजरंग बेलीकडे मात्र आठ गुणसंख्या आहे. पुन्हा एकदा दर्शन भिंगे चढाईसाठी आपल्या खेळाची लकब, आपल्या खेळाची चतुराई, आपल्या खेळाचं कौशल्य या ठिकाणी मैदानावर मांडत असताना आपण दर्शनला पाहतोय. खूप सुंदर खेळ त्या ठिकाणी होतोय. खरी मजा तर मैदान क्रमांक एक वर त्या ठिकाणी आपण पाहतोय. इकडे सुद्धा मजा आहे, इकडे सुद्धा झिरो चार झिरो पाच आहे, परंतु रंगत खरी आले त्या ठिकाणी मैदान क्रमांक एक वर. पुन्हा एकदा सुयोग सालापर चढाईसाठी त्या ठिकाणी जातोय. पिछाडीवर असणाऱ्या आपल्या संघाला त्या ठिकाणी आघाडीवर घेऊन आणण्यासाठी सुयोग मात्र त्या ठिकाणी मदत करणार का?
राज जंगम एखादी पकड झाली तर दोनशे रुपये संघ आपल्यासाठी आहेत. बेली संघ संपूर्ण कबड्डी स्पर्धेसाठी अनेकांनी या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. जे सन्मान चिन्ह दिले जाते ती सर्व सन्मान चिन्ह अर्थात हर्षल मडवी अर्थात काकाजीवाडी यांच्याकडून या ठिकाणी सन्मान चिन्ह देखील दिली गेली, त्यांना देखील आम्ही धन्यवाद देतोय. प्रत्येकानं आपापली जबाबदारी या ठिकाणी उचलली आणि एक सुंदर अशी कबड्डी मात्र उभी राहिली. कारण कोणतीही गोष्ट सहजगत्या उभं राहत नाहीये. कोणत्याही गोष्टीला उभं करण्यासाठी स्वतःला त्या ठिकाणी पाय घट्ट जमिनीमध्ये रोवून ठेवायला लागतात आणि हीच आजची देखील कबड्डी आहे. प्रत्येक मंडळाच्या सदस्यानं किंवा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी स्वतःला या कबड्डीला उभं राहण्यासाठी स्वतः मात्र कस खाल्ली आहे, स्वतः मात्र त्या ठिकाणी काही गोष्टींचा त्याग केला आणि या कबड्डीला मात्र उभी केली आणि कबड्डी मात्र जिवंत झाली आणि कबड्डी खऱ्या अर्थानं बोलू लागली ती आता सेमीफायनलमध्ये. बरोबर आहे ना जगदीश? रोहन पाटील आपल्यासाठी, सुबोध पाटील, रोहन पाटील आपल्यासाठी या ठिकाणी शंभर रुपयांचं बक्षीस झालेलं आहे.
अतिशय चुरशीचा सुरू असणारा सामना अर्थातच मैदान क्रमांक एक व मैदान क्रमांक दोन वर पाहायला मिळतोय. अर्थातच टी बी एम करावी वर्सेस पाटणेश्वर वर्सेस जय बजरंग बेली वर्सेस बांधण. पाहूया कोणता संघ अंतिम फेरीत दाखल होणार, कारण इथे मैदान क्रमांक दोन वर अतिशय चुरस टी बी एम करावी वर्सेस शिवशंभो पाटणेश्वर यामध्ये पाहायला मिळते. अर्थातच सहा चार चार सहा असा गुणफलक मात्र इथे पाहायला मिळतोय. तर जय बजरंग बेली वर्सेस शिवाई बांधण नऊ चौदा चौदा नऊ असा फरक मात्र पाहायला मिळतो. आणि इथे मात्र सुंदर पकड मात्र पाहायला मिळाली अर्थातच टी बी एम करावी या संघाकडनं. असावा लागतो तसा राजाश्रय तसेच असावा लागतो. राजाश्रय याचा अर्थ असा की प्रत्येक आपल्या आपल्या परीने मदत करत असतो, आपल्या मंडळासाठी आपल्या आपल्या परीने देणगी देत असतो. अशा मी काही देणगीदारांची इथे नावं वाचतो. सतीश नाकवा साखर तीन हजार, डॅनियल नागाव एक हजार, निरंजन वाळकर नागाव पाचशे रुपये, अंकित खोट नागाव बंदर एक हजार रुपये, दैवयोग कॉटेज नागाव बंदर पाचशे पंचावन्न रुपये, कल्पक बियर नागाव पाचशे रुपये, साईल लंच होम नागाव बंदर एक हजार रुपये, मंदार वर्तक नागाव पंचवीसशे रुपये.
अर्चन नाकवा साखर एक हजार रुपये, प्रफुल्ल पाटील पंधरा हजार वेशवी, विष्णू बांदकर रायवाडी पंधरा हजार, जुगल बामजी साखर पाच हजार, मधुकर गोंडाळ कुरुळ एक हजार, कोकण फूड बाजार अक्षी पाचशे एकावन्न, स्टार फिश कॉटेज रायवाडी एक हजार रुपये, समीर म्हात्रे पाच हजार, विराज लाल सहा हजार, जितेंद्र राऊळ एक हजार एक, सुरेश लाल अकराशे, अनिशा रिसॉर्ट दोन हजार, अमन नकवा पाच हजार, कोकणी गोडवा दहा हजार, अर्का एंटरप्राइजेस पंधरा हजार, महेंद्र दळवी पंधरा हजार, नारायण कृष्णा पाटील पाच हजार, अनंत दत्ताराम बुरांडे एकवीस हजार, रश्मीन गुरव पंधरा हजार, नैतिक रुपेश बांदकर पाचशे रुपये, जयेश गजानन देवकर एक हजार रुपये, निखिल नंदकुमार मयेकर पाच हजार रुपये, रणजित प्रभाकर राणे वीस हजार, मधुकर पाट मधुकर पाटील अकराशे दहा, कुमार तपस्या शैलेश पाटील दोनशे एक रुपये, रश्मी रवींद्र पाटील सरपंच अक्षी पाच हजार, गणेश भालचंद्र गावंड सरपंच पाच हजार, जयंत नारायण वरडे एसी पाच हजार, जनार्दन नागू बांदकर पाचशे रुपये. असणार तर राज जंगम चौदा सतरा, तीन मिनिटं शेवटची. या तीन मिनिटात काहीतरी खेळ मात्र इथे करावा लागणार. अर्थातच बजरंग बेलीला आता मात्र कमबॅक करण्यासाठी शेवटची तीन मिनिटं मात्र राहिलेत आणि बांधण संघ मात्र आता संयमी भूमिका घेतोय की पुन्हा आक्रमक होतोय हे मात्र तितकंच पाहण्यासारखं असणार. चौदा सतरा, सतरा चौदा असा हा गुणफलक मात्र पाहायला मिळतो. अर्थातच मैदान क्रमांक एक वर अतिशय आता मात्र सुयोग सालावकर, खरोखर सुयोग सालावकर यांनी आपल्या या स्पर्धेमध्ये अतिशय उत्कृष्ट चढाईने आपल्या संघाला सेमीफायनल पर्यंत येऊन पोहोचवलं. आता पाहूया एक निर्णायक क्षणी सुयोग सालावकरची कामगिरी कशी असणार. कृपया प्रेक्षकांना विनंती असेल, जे लाईटीचे इथे पोल आहे ते कोणी हात लावू नये, अन्यथा अपघात घडू शकतो, याची आपण नोंद घ्या. तर इथे पुन्हा एकदा राज जंगम पंधरा सतरा असा गुणफलक, सातास एक असे समीकरण. आता मग पुन्हा एकदा दोन मिनिटं, दोन मिनिटात पुन्हा एकदा आता बजरंग बेली संघाला काहीतरी करामत करावी लागणार, काहीतरी संघासाठी टर्निंग पॉईंट चढाई किंवा टर्निंग पॉईंट पकड करावी मात्र लागणार. राजूने मात्र वेळ काढू धोरण मात्र इथे अवलंबलं आणि रिक्त असते मात्र राज परतला आणि पुन्हा एकदा त्रुटीत काळाचा आरंभ केला जातोय. कारण आता गरज आहे, कारण आपल्या संघ कुठेतरी पिछाडीवर आहे असं बजरंग निर्णायक मॅच, एक निर्णायक सामना मात्र हा पाहायला मिळतोय. अर्थातच मैदान क्रमांक एक चारास एक असं समीकरण. अर्थातच सुयोग सालवकरला आता गुण मारण्याचा प्रयत्न करावाच लागणार, कारण एक निर्णायक एक एक गुण एक एक चढाई ही निर्णायक असणार आहे.
आणि काहीतरी मात्र किमया मात्र सुयोगनी केली. पाहूया पंचांचा निर्णय पाहूया. आणि खरोखर सुयोगने मात्र नेत्रदीपक चढाई केली आणि खरोखर आपल्या नेत्र प्रेक्षकांच्या ताई गळ्यात चढाई मात्र केली. आता पाहूया एक एक चढाई, एक एक गुण मात्र आता महत्वाचा असणार, कारण अठरा सतरा. खरोखर बजरंग म्हणून त्याचा प्रयत्न मात्र होता, एक चांगला संघर्ष मात्र होता. मात्र म्हणतात ना, ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला, त्याचा खेळ चांगला त्याची वेळ नक्कीच चांगली, पण कुठेतरी रोखण्यात मात्र काही. आणि खरोखर वेळेचं महत्व काय असतं ते या खेळाने मात्र, या सामन्याने मात्र दाखवलं की योग्य वेळेत योग्य पॉइंट, योग्य खेळाडू, योग्य गुण मात्र सुयोगनी मिळवले आणि आपल्या संघाला जे तीन गुणांनी संघ जो पिछाडीवर चालला होता तो चार गुणांनी आघाडीवर आहे. आणि आता मात्र बांधण संघाचे वेळ काढू धोरण अ-, अवलंबलं होतं, आता, आता मात्र बेली संघ अवलंबतोय. शिवाई बांधण पोचतोय, पाहूया आता सुयोग सालावकर निर्णायक चढाई. सुयोग सालावकर खरोखर प्रेक्षकांच्या मनातला ताईत बनलेला. सूरजची मात्र ही चढाई पाहूया, येतोय की थांबतोय त्याच्या, आणि रोखण्यात मात्र यश आलं. सामन्याने मात्र अनोखा वळण. राज जंगम.
नाही नाही.